नमस्कार, कसे आहात? मस्तच असाल. तर मी थोडाफार काही किराणा आणला होता, तर रात्री मी असंच ठेवून दिला होता, कारण की आता चिकूची शाळा चालू झाली आहे, तर सकाळी मला लवकर पण उठायचं होतं आणि रात्री अकरा वाजले होते झोपायला. त्यासाठी मग मी तसंच ठेवून दिलं होतं डब्यामध्ये आणि थोडंफार काय त्या पिशवीतच ठेवलं होतं. तर आता मी सगळं व्यवस्थित ठेवते. तर जे काही आहे एक्स्ट्रा मी ते या डब्यात ठेवते आणि थोडेफार काही डबे रिकामे आहेत तर त्याच्यामध्ये मी बाकीचं सगळं सामान ठेवते. तर चला मग.
नमस्कार. आता बऱ्याच मुलांची शाळा चालू झाली आहे आणि आता चिकूची पण चालू झाली आहे. उन्हाळ्यात भरपूर मजा केली, मस्ती केली, खूप एन्जॉय केला, बाहेर फिरलो, आरामात सगळं रुटीन होतं. डब्बा पण आरामात असायचा, रात्रीचं जेवण, उशिरा झोपायचं, उशिरा सकाळी उठायचं, तर सगळं असं चालू होतं. उशिरा म्हटलं तरी संदीपचा डब्बा असायचा, पण हे सकाळचं पाचचं रुटीन होतं, तर ते थोडंसं निवांत होतं. मला हे रुटीनच आवडतं. सकाळी लवकर उठलं ना तर कामही वेळेवर होतात. त्यासाठी मला चिकूची शाळा असली ना तर बरं वाटतं. आणि तो पण खूप बोर होऊन जायचा, घरात किती बसणार, टी व्ही किती बघणार. तर असं तरी त्याचा फ्रेंड झाला होता खेळायला, तर ते खेळायचे वगैरे, त्यांनी पण भरपूर एन्जॉय केला. पण आता मस्त शाळा चालू झाली आहे आणि थोडंफार मग किराणा वगैरे संपला होता, तर तेही आणलं मी. आता शाळा चालू झाली आहे म्हटल्यावर रोज डबा असतो.
किचन टॉवेल मी डबे वगैरे पुसण्यासाठीच वापरते, नाहीतर मग ताट वगैरे पुसायचे असेल जेवणाच्या ओल्या असतील तर त्यासाठीच वापरते. बाकी ह्याच्याने मी काहीच पुसत नाही, फक्त डबे पुसण्यासाठी वापरला आहे. त्यामुळे हा स्वच्छ टॉवेल आहे धुतलेला.
जार वगैरे मी काय धुतल्या नाही, कारण की मी आत्ताच किचन क्लीन केलं होतं तेव्हा मी थोडेफार जे रिकामे होते तर ते मी धुवून घेतले होते, त्यामुळे आता फक्त मी पुसून घेते. पॅकेटच आणते कारण की हे संपले तर मग दुसरे आणता येतात. जास्त जर आणून ठेवले ना तर मग हे खराब होतात आणि ह्याच्यावर एक्सपायरी डेट वगैरे पण लिहिलेली आहे, त्यामुळे मग हे बघूनच आणले मी. ह्याच्यातच कचरा भरते आता मी, नाहीतर मग परत उठायला मला लागेल.
यावेळेस मी थोडासा किराणा आणला आहे कारण मला डीमार्टला जायचं आहे नेक्स्ट टाईम. मी डीमार्टला जात नाही, थोडंसं लांब पण आहे घरापासून आणि घराजवळच जनरल स्टॉल दोन तीन आहेत, तर तिथूनच मी आणते. चांगलं पण सामान भेटतं आणि सगळंच असतं तिथं जे पाहिजे ते डीमार्टसारखं. डीमार्टमध्ये कसं भांडी वगैरे सगळंच असतात, तर तिथे तसं नाही आहे. फक्त किराणाचं जे आपल्या घरासाठी जे लागतं तर ते सगळंच असतं, तर त्यासाठी मी तिथूनच घेऊन येते. मला एक कमेंट्स पण आलेली की तू डीमार्टमधून काही ग्रॉसरी वगैरे आणते तर त्याचं व्लॉग कर. तर मी जात नव्हती डीमार्टला, त्यासाठी मी व्लॉग वगैरे करायची नाही. पण नेक्स्ट टाईम मी जर गेली तर नक्कीच व्लॉग करेल आणि मी व्लॉगसाठीच डीमार्टला जाईल.
हे वाले जार्स मला खूप आवडतात, हे दिवाळीला गिफ्ट भेटलेले, तर असे गिफ्ट्स मला आवडतात. तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि तांदळाच्या डब्यात मी अशा वाट्या ठेवते, असा अंदाज समजतो त्यासाठी मी अशा छोट्या वाट्या ठेवल्या आहेत. ही उडदाची डाळ आहे तुकड्याची, तर ही मी इडलीसाठी किंवा डोशासाठी वापरते. आणि ही जी अख्खी डाळ आहे ना तर ही मी डाळ बनवण्यासाठी वापरते. तर हे मी असं ह्याच्यात मिक्स होतं म्हणून मी असं पॅकेटमध्येच ठेवलं आहे. जी अख्खी हिरवी मूग आहे ती माझ्या पप्पाने मला आणून दिली आहे, ते गावी गेले होते तर त्यांच्यासाठी आणलं, तर मग ते मलाही देऊन गेले.
मी नेहमी इंडिया गेट किंवा दावतवाला बासमती राईस आणते, तर ते माझ्याकडे आहे, काचेच्या बरणीत ठेवलं आहे मी. पण हे एक आहे जे साधंच आहे, हे पण बासमती राईस आहे पण हे साधंवालं आहे. तर मी हे छोटं पॅकेट आणलं आहे. मी नेहमी इंडिया गेट किंवा दावतवाला बासमती राईस आणते, तर मी हे ट्राय करण्यासाठी आणलं आहे. बघू हे कसं लागतं, जर चांगलं लागलं तर मग नेक्स्ट टाईम हेच आणत जाईल. दोन किलोचं पॅकेट. पुलाव किंवा बिर्याणी वगैरे बनवायची असेल ना तर हे राईस बरे पडतात आणि ह्याने छान पण टेस्ट लागते. तर दररोजच्या जेवणात आम्ही कोलम तांदूळ वापरतो, तो पण छान आहे, पांढरा शुभ्र आहे आणि भात पण खूप चांगला होतो. आणि जे काही आता थोडेफार आहे सामान उरलेलं तर ते मी या डब्यात ठेवते.
लास्ट टाईम पण मी असंच एक पॅकेट आणलं होतं बासमती तांदळाचं, पण ते बिलकुल चांगलं नव्हतं लागत. तर यावेळेस मी त्यांना विचारलं होतं तर ते म्हटले खूप चांगलं आहे, तर म्हटलं बघू ट्राय करून.
असा मी पाच लिटरचा तेलाचा डब्बा आणला आहे, तर हे त्याच्यासोबत फ्री भेटतं. तर ते तेल मी ठेवून दिले आणि हे जे एक्स्ट्रा आहे ते मी या डब्यात ठेवते. खोबरा मला वाटून भाजायचा आहे, पण मी आत्ता नाही भाजत, नंतर भाजते. गरम मसाला आणला होता, मला बनवायचा आहे गरम मसाला, पण आत्ता सध्या मी असंच ठेवते. निवांत वेळ काढून बनवावा लागतो कारण की बराच वेळ जातो. आणि मशीनवर पण वाटून देत नाही, घरीच मी मिक्सरला वाटून घेते. ह्या शेवया आहेत ज्या मी आणल्या होत्या महाबळेश्वरून, कोणीच खात नाही, मीच बनवलं आणि मीच एकदा खाल्लंय. चिकूलाही नाही आवडलं आणि संदीपलाही नाही आवडलं, पण मला ठीक वाटली. आणि पापड.
मॅगी आणि पास्ताचे मी दोन दोनच पॅकेट आणते, जास्त आणत नाही. कधीतरी घरात काहीच नसेल, खूप भूक लागली असेल तर हे पटकन होतं, त्यासाठी आणलं आहेत मी. आणि चिकूलाही मॅगी आवडते आणि मला पण आवडते. हे चांगलं नाही आहे पण कधीतरी खायला काही हरकत नाही आहे. तर फक्त हे दोनच पॅकेट आणलेत का, कारण की हे संपले ना तर नंतर मग आम्ही आणत नाही. जेव्हा नेक्स्ट टाईम किराणा भरतो तेव्हा दोन दोनच पॅकेट आणतो. मध्ये असं मॅगी वगैरे आम्ही आणत नाही. कुरमुरेचा चिवडा वगैरे बनवून खात राहतो. सॅटर्डेला मूवी बघायचा होता तर त्यासाठी सोया स्टिक आणि चिप्सचे दोन दोन पॅकेट्स आणले होते, तर ते तर आम्ही खाल्लेच नाही. चिकूने एक सोया स्टिकचं पॅकेट खाल्लं होतं. मूवी बघताना कसं असं काहीतरी चटरपटर चांगलं लागतं आणि काहीच नसेल तर आम्ही चहा तरी करून पितो. तर त्यासाठी हे दोन पॅकेट्स आणले होते, तर ते तसेच राहिले आहेत.
यातले थोडेसे आम्ही सकाळी खाल्ले होते, त्यामुळे पॅकेट फोडलं होतं. डबे वगैरे पुसले होते, तर आता मी हात धुवून येते आणि नंतर टाकते. आणि हा जो काही चुरा आहे ना तो मी दुसऱ्या डब्यात काढून घेते. याच्यात बाकीचा चुरा मी काढून घेतलाय. पहिले याला संपवायचं आणि नंतर मग याला.
हे बाजरीचे सांडगे असे पण खायला खूप चांगले लागतात, संदीपला खूप आवडतात, तो शेंगदाण्यासोबत खात राहतो. तर ते मी एका डब्यामध्ये काढून घेते. हे जे काही छोटे छोटे डबे आहेत तर त्याच्यात मी काही ना काही स्नॅक्स टाकून ठेवते. चिकूला किंवा संदीपला काही खायचं असेल ना तर ते मला मागत नाही, डायरेक्ट कॅबिनेट्समधून घेऊन टाकतात आणि मला विचारत बसत नाही कुठे काय ठेवलं आहे. छोट्या डब्यामध्ये ठेवलं आहे, कमी क्वांटिटीमध्ये राहतं ह्याच्यात आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे दिसतं. तर त्यांच्यासमोर जरी ठेवलं असेल तरी ते मला विचारतात कुठे आहे, त्यांना दिसतच नाही कुठे ठेवलं आहे मी. तरी पण मी अशा डब्यामध्ये काढून ठेवते.
आणि त्यांना सांगते की इथे ठेवलं आहे तर इथून घेऊन खा आणि त्यांनाही बरं पडतं. मोठ्या डब्यात जर तसेच पॅकेट ठेवले ना तर मग खूप गोंधळ होतो, पसारा खूप होतो. सगळे डबे आता माझ्याकडे संपले आहेत. तर बऱ्याच सगळं सामान मी ठेवून दिलं आहे, तुम्हाला तेवढं दाखवलं नाही मी. आणि हे जे काही अर्धे अर्धे पॅकेट आहेत ते मी मोठ्या डब्यात ठेवते आणि सगळे पॅकेट्स मी त्याच डब्यात ठेवते. तर पहिले मी या डब्यातले वापरते आणि मग बाकीचे मी डब्यातले काढले ते वापरते. तर भरपूर मी सामान आणलं होतं तर तेवढं काही मी शूट केलं नाही.
सगळं सामान माझं लावून झालं आहे आणि आता हे सगळं मी किचनमध्ये घेऊन जाते आणि जे काही सामान आहे तर ते मी सगळं जागच्या जागी ठेवून देते आणि थोडंसं झाडू मारते. खूप पसारा झाला आहे, सगळं सांडलं आहे थोडंफार खाली. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
आता मी सगळं हे किचनमध्ये घेऊन जाते. आता मी व्हिडिओ करते म्हणून मी हे सगळं या रूममध्ये आणून ठेवलं आहे. जेव्हा पण मी किराणा आणते ना, आता तर व्लॉग करते तेव्हाच मी असं करते, नाहीतर मी किचनमध्येच उभा राहून सगळं सामान जागच्या जागी लावून टाकते. आता व्लॉगसाठी कसं सगळं तुम्हाला दाखवायचं असतं त्यासाठी मग बाहेर आणून मग व्यवस्थित व्हिडिओही करतायत. तर किचनमध्ये मी सगळं जागच्या जागी सामान ठेवून दिलं आणि शॅम्पू वगैरे होतं तर ते पण मी बाथरूममध्ये ठेवून दिलं आणि काही साबन्स होते तर ते मी रात्रीच ठेवून दिले होते बाथरूमच्या कॅबिनेट्समध्ये. परत काही हार्पिकच्या बॉटल असतील, डेटॉल्स असतील, फिनेल्स असतील तर ते पण मी एका बास्केटमध्ये ठेवून दिले. त्याने छान ऑर्गनाईज पण राहतं आणि एक्स्ट्रा मी आणून ठेवते. तर अशा आणून ठेवलं ना तर संपलं तर लगेच आपल्याला आणावं लागत नाही, त्यासाठी मी एक्स्ट्रा आणून ठेवते. तर आता माझं बरंच झालं आहे आवरून. आता मी झाडू मारून घेते आणि चहा बनवते. संध्याकाळ पण होत आली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.